तर नमस्कार मित्रांनो, मी Dipesh Toraskar तुमचा मनापासून स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आता मी असं आहे ओरोशिक आणि ओरोशिक येवचा कारण म्हणजे आज बऱ्याच दिवसांनी सिंधुदुर्ग बीट्स banjoparty लग्नाची ऑर्डर भेटलेली आहे. आज तारीख असा 9 तारीख, आज रक्षाबंधन आणि आज आमका ऑर्डर असा हळदीची आणि उद्या लग्न असा. पण अचानक भयानक अशी ऑर्डर आमका इल्लेली आहे. सगळी तयारी तर झालेली आहे. संध्याकाळी ठीक 6 वाजता आमका बोलवलेला आणि आता वाजले जवळपास 4:45. त्याच्यामुळे सामान आणूक आम्ही जातलो. सामान जिकडे ठेवला तिकडे त्या सामान पहिला गाडीत भरून नंतर मग आता नवऱ्याच्या घरात घेऊन जातले आणि मग बरोबर ठीक 7 वाजता हळदीक सुरुवात जातली या. तर चला व्हिडिओ आता सुरुवात करतोय. बोला गणपती बाप्पा मोरया. तब्बल 2 महिन्याच्या विश्रांतीनंतर आज परत एकदा नव्याने आमचो बँजो ह्यो वाजतलो हा आणि गाजतलो सुद्धा. तर मित्रांनो, आत्ता आम्ही इलो असो आमच्या सामान जिथे होता त्या घराकडे आता मी इलेलो असे, पण अगोदरच ह्यांच्यानी सगळा सामान भरून ठेवलेला. आमका थोडं योग उशीर झालेलो, त्याच्यामुळे ह्यांच्यानी अगोदरच येऊन सगळ्यांनी सामान भरून ठेवला. ह्यो जो तुमका दिसता तो रोहन सावंत, ह्यो आमचो दादा, ह्यो गाडी मालक स्वतः टेम्पो मालक. आमचा जर सामान सुखरूप घराकडे आणतात किंवा खंय ऑर्डर असली तर ती पोचवचा काम करतात स्वतःचा काम सांभाळून. तर ती बघा तुमका दिसता थंय गाडी लावली हा. सध्या झाकून ठेवला सगळा, त्याच्यामुळे काय दाखवूक गावना नाही. जेव्हा गाडी बाहेर काढतले तेव्हा मी तुमका दाखवतलं. आता असो आम्ही आमच्या मित्राच्या घराकडे, साहिल कावले आणि त्याचो भावस राजा कावले. हयच आम्ही सगळा सामान ठेवतो आणि इकडनं सगळा घेऊन जातो आणि व्यवस्थित सुखरूपपणे त्या इकडे आणून ठेवला जाता. तर चला, जेव्हा गाडी बाहेर काढतले तेव्हा तुमका मी भेटतय. तर मित्रांनो, आता आम्ही जाऊक सुट्टो असो. सामानाची गाडी ही बघा, सगळा सामान ह्या यांच्यानी गाडीत भरून ठेवला बऱ्यापैकी. डबल टिबल सेट आज लावचो हा. आणि आज जी हळद असा ती आमच्या बँजोत जो कच्ची वाजयता ऋषी, त्याच्या काकाच्या लग्नाची हळद हा, त्याच्यामुळे आम्ही तिथेच चाललो असो आणि डायरेक्ट त्यांका आम्ही थंय जाऊन भेटलो. ऋषी, राकेश ज्यांचो मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितलात की बड्डे झालेलो, त्यांका आम्ही डायरेक्ट थंय जाऊन भेटतलो. आडू हा ना,
होय रे बघ.
असं घे रे, असं घे रे.
तर मित्रांनो, आमचा सामान भरून आमची गाडी सुटली हा आणि आता आम्ही ओरोसमधून डायरेक्ट जातो असो वर्धे गावात, कुडाळ तालुक्यातल्या वर्धे गावात, कारण तिथेच आमच्या ऋषीचा आणि राकेशाचा घर हा आणि तिथेच आमची हळद असा. तर मी जाऊन तुमका आता भेटतोय डायरेक्ट वर्ध्यात. तर व्हिडिओ ह्यो तुम्ही संपूर्ण चालूच ठेवा.
तर आपण बघू शकतो कुणाल गाडी गावकर वर चढलो आणि हो बघा पतो इलो हा पुण्यातसून आणि सामान उतारता.
तर मित्रांनो, आमची गाडी सामानाची ही आत्ता नवऱ्याच्या घराकडे पोचलेली हा. ह्या असा समोरचा दिसता तुमका नवऱ्याचा घर. आणि ह्यो बघा आमचो सिंधुदुर्ग बीटचो मालक. बऱ्यापैकी आमचा ह्या सामान उतरून झालेला, थोडासा सामान शिल्लक रावला. बऱ्यापैकी सामान ह्यांच्यानी नेऊन ठेवलेला. सामान आमचा टेम्पोतला काढून झालेला. आता आम्ही थोड्या वेळात सेटअप आमचो पूर्ण लावून घेतलो. तर मित्रांनो, आमचो ह्यो अशा पद्धतीने आमचो सेट लागलेलो हा, तुम्ही बघू शकतात. लाईटचं सेटअप आणि फक्त लाईट वरती घेऊचे बाकी आहेत. बाकी 3 ड्रम सेट आणि 3 कोन सेट आणि 3 ड्रम सेट लागलेले आहेत. 3 कोन सेट आणि 2 ड्रम सेट आणि 1 कीबोर्ड लागलेलो असा. थोड्याच वेळात आता आम्ही वाजवूक सुरुवात करतलो. थोडा लाइटिंगचा सेटअप करूचा काम चालू हा. असंच जरा थंयसर राव.
तर मित्रांनो, अशा रीतीने आमचा पॅकअप झाला. जवळपास 11 वाजून गेलेले आहोत आणि आमचा आता जस्ट हळदीचा पॅकअप झालेला हा. ह्यो आमच्या किलेशी माणूस म्हणजे हेका कॅमेऱ्यात जर नाही घेऊ तर हेका भयंकर राग येता.
नाही ढोल करतील लोक माका बघून बघून. हा राखल्या ती पा ह्या पा नावा मागाशी कोणाकडे दिली?